आणि आम्ही इकडे मस्त पूजेसाठी सगळे रेडी झालेलो आहेत. चला बालू, हाय करून दे सगळ्यांना. तर इथे मी मस्त आता देवासाठी नैवेद्य वगैरे काढून घेतला. ही साडी माझ्यासाठी खूप जास्ती स्पेशल आहे. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुमचं सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याचं जाव आणि तसंच आमचं सुद्धा जाव, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि परत एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. सो आज आम्ही सुद्धा मराठी नवीन वर्ष सेलिब्रेट करतो आणि गुढीपाडवा सेलिब्रेट करतो. तर त्यासाठी आता पहिले तर उठल्या उठल्या पहिले साफसफाई केली घराची, म्हणजे जे बेसिक आपलं झाडू पोछा आहे ते करून घेतलं. घर क्लीन झालं की बाकीच्या गोष्टी करायला मोकळं होतं. आणि आता वाजले 8:30. आता मी इथनं माझं काम सुरू करते, म्हणजे स्वयंपाक, नैवेद्य, रांगोळी तयारी आणि गुढी उभारणे. सो आज जे काही होतं दिवसभरात ते तुमच्याशी आजच्या व्लॉगमध्ये शेअर करते. तर व्लॉग कसा वाटतो मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि त्याचबरोबर व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे. बाबी बाबी.
Very good.
काम नाही करू बेटा.
भाभी, इथे बसते का? इथे, इथे बसते, इथे, इथे बस, इथे. हा, इथे बस. नाही, असं नाही करू.
म्हणजे चला, सकाळची सुरुवात छान मस्त रांगोळीपासूनच करू. आणि सगळं पुसून वगैरे घेतलं, आता मस्त रांगोळी काढायला बसलेली आहे. आणि आज माझा प्रयत्न आहे गुढी उभारण्याचा रांगोळीमध्ये सुद्धा. सो बघू मला किती जमते, जमली की नाही हे सुद्धा मला सांगा. आणि मी आज पहिल्यांदा 15 ते 20 मिनिटाच्या आत रांगोळी काढलेली आहे. नाहीतर रांगोळीची कशी सवय नाही, हात सुटून गेलेला आहे, कारण रोज काय आपण काढत नाही. अशी वेगळी काढायची म्हटलं म्हणजे माझा अर्धा तास तरी जातो. पण आता भराभर काढली आणि छान जमली सुद्धा. तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. सो आता रांगोळी काढून झालेली आहे. आता पटापट स्वयंपाक लावते आणि मग आंघोळ झाली की तयारी करून मग गुढी उभारणं. मग कसं ते तयारी केल्यावर परत स्वयंपाकाकडे यायची इच्छा होत नाही. सो आता पटापट स्वयंपाक करून घेते मी.
सो आता माझा स्वयंपाक सगळं आवरलेलं आहे. 10:30 वाजले आहेत आणि सोबत मला करावं लागलं कारण रोशन थोडंसं सामान आणण्यासाठी बाहेर गेला होता. सो सगळं रेडी झालं आहे, फक्त आता मी खीर बनवते आणि गॅस ओटा क्लीन करते. आम्ही आंघोळ करतो, मस्त रेडी होतो आणि मग त्यानंतर पूजा वगैरे सुरू होईल. सो फायनली हे सगळं आवरलं, आता फ्री वाटतं की चला आता झालं आपलं सगळं. आणि मी स्वीटमध्ये बनवत आहे शेवयांची खीर. तर पहिले शेवया मस्त तुपात भाजून घेते. आणि आम्ही इकडे मस्त पूजेसाठी सगळे रेडी झालेलो आहेत. आणि अशी क्यूट क्यूट दिसतंय.
आणि सगळ्यांना हाय पण करते ना.
चला. चला.
हाय हाय.
हाय हाय हाय.
हाय हाय.
आणि या छुनछुन घडल्या. नानू, तुझे छुनछुन कुठे आहे ग?
दाखव नानू.
छुनछुन छुनछुन कुठे आहे? छुनछुन.
तोंडातून हात काढ.
काढून टाक. Very good. असं असं छान छान दिसते माझे बालू. चला बालू, हाय करून दे सगळ्यांना. हाय. <laughs> किशी देऊन दे सगळ्यांना.
अरे बाबा. नानू, सगळ्यांना तू सांगितलं, तू thank you पण म्हणते सगळ्यांना म्हणून.
ओ, अशा thank you म्हणते नानू.
हो. आणि नानू कुठे आहे आपल्या घरात?
नानू कुठे आहे? अच्छा, इकडे नानी आहे.
ओके, चला आता सगळ्यांना म्हणा आरती नाही, बाय बाय नाही, आरती करूया आपण आता.
चला, आता पूजा करायची? बाय बाय नाही,
काय करूया?
आरती. जय जय बाप्पा. कसं करते आरती?
नानू आरती कशी करते नानू?
कशी करते?
हा तो जय जय बाप्पा.
बा.
आणि आरती कशी करते का?
आरती बाबी बाबी कसं करते?
हा.
अशी करते. हा, हो हा. चला तर मग आता आम्ही पूजा करतो. पहिले तर मी घरातली पूजा करते आणि त्यानंतर मग गुढीची पूजा करतो. सो तुमच्याशी पुढे सगळं काही शेअर करते आजचा दिवस कसा जातो.
आरती करून दाखव सगळ्यांना. बुम बुम आरती आहे.
ये ये माशोनी.
आरती करू लाग बाबी मम्माला.
Room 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 room.
Alexa, play Om Mantra. Alexa, volume to 8. Alexa.
कसं करते नानू?
नानू, जा मम्मा पास जा.
ये बेटा.
नानू, नानू.
चल, इथे जय बाप्पा कर, जय बाप्पा. हे नाही पकडू, जय बाप्पा कर. जय बाप्पा, जय बाप्पा. चला चला, पूजेची तयारी. छान वाटतंय मम्मा. मम्मा कशी दिसते?
नानू, तू बाबाला हेल्प करताय का? हेल्प करताय तू बाबाला? बाबा इकडे पण बाबा गुढी उभारतात. बाय नाही म्हणू बेटा, आता तर आपला ब्लॉग सुरू झाला. नाही बेटा. नानू, तुझी छुनछुन कुठं आहे ग? छुनछुन दाखव बरं तुझे. कसे वाजतात ग? हा, टप बाप बाप. कसे वाजतात ग नानू? नानू, तुझी देवासारखी कशी बसली ग?
मम्माला म्हणा, तुला जमून नाही राहिलं का बाबू?
जय बाप्पा करून घ्या दे.
जय बाप्पा. मला करून घे तसं नानू एकदा. जय बाप्पा. ओके, जय बाप्पा. हात जोडून घ्या जय बाप्पाला. हात जोडून घ्या हात.
हात कसे जोडते नानू?
जय बाप्पाला. हा, आणि आरती करून घे बाबी पटापट. Very good.
चला, आपण आरती खरी खरी करू. चला. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे म्हण, स्मरणे मात्रे म्हण, कामना पूर्ती. जय देव जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे म्हण, स्मरणे मात्रे म्हण, कामना पूर्ती.
जय देव जय देव.
अभि, माझ्याकडे बघ. थांब, कन्फ्युज नको तिला.
काय मा, खूप सारे इन्स्ट्रक्शन देता का मम्मा डाडा? हा, बस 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 बस.
बस. स्माइल करा, स्माइल.
स्माइल. नानू हसते कसा ग? <laughs>
खूप झालं.
तर इथे मी मस्त आता देवासाठी नैवेद्य वगैरे काढून घेतला, नैवेद्य लावते. आमची पूजा झालेली आहे मस्त. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनायाने सगळं खूप छान केलं. तुमच्याशी लवकरच रील शेअर करते. तिने एकदम अपेक्षेपेक्षा खूप छान परफॉर्म केलं असं म्हणू. आणि आता मी नैवेद्य लावून देते पटापट. चल. बाबाई, आपण देवाला नैवेद्य लावून आणू. कसं असं नैवेद्य लावायचं, असं असं जय बाप्पा करून घ्यायचं. कसं करायचं? असं असं जय बाप्पा कर बेटा, असं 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 कर. हां, कर असं असं जय बाप्पा करून घे. जय बाप्पा जेव्हा जेव्हा कळलं पण अशा जय बाप्पा जेव्हा जेव्हा करून घ्या, हो ना? हो, चला आता आपली माझी ड्युटी ग. सगळ्यांना सांग जय बाप्पा झाला. मला हेच खूप आवडलं माझं, हे खूप आवडलं ना तुला? ए आवडलं. चला. सो सण म्हटला की अशी सगळी धावपळ असते. सकाळी उठल्यापासून एकदम सुरू होऊन जावं लागतं कामाला. आणि आज साडी मला एकदम सिम्पल घालायची होती, कारण अनाया आहे आणि मला तिला सांभाळायचं असतं बऱ्याच वेळी. लकीली आज रोशनला सुट्टी होती, त्यामुळे मग आमचं कसं भराभर आवरलं आणि तो तिला बघायला पूर्ण वेळ होता, म्हणून मी पटापट सगळी कामं करू शकली. आता मला वाटतं 12 साडेबारा होत आहे. आमची पूजा वगैरे होऊन आम्ही सगळं मस्त बसलेलो आहे. आता आता जेवण करणार. अनायाला सुद्धा झोप आली असणार आहे आणि ती अशी खूप छान दिसते, अशी क्यूट बाऊली दिसते त्या ड्रेसमध्ये. मला तिला नऊवारी घ्यायची होती, पण रेडीमेड नऊवारी 2 वर्षाच्या वरच होती अवेलेबल. सो जर का तिला नऊवारी घ्यायची असेल तर मला तिला शिवून घ्यावी लागेल. सो आता बघू पुढे कधी घेता येईल ते. बाबी, गाणं बंद कर ना बेटा. अशी माझी नानू ना खूपच ऐकते सगळं. असं तिला म्हटलं बंद करता, नानू बंद करून देते गाणं. मम्मा बोलताय ना बेटा, आता गाणं नाही लावू, हो ना? मम्मा बोलताय, नाही लावू. हे बघ, मम्मा बोलताय ना, तर आता गाणं नाही लावू. आणि नानू मम्माजवळ आलेली आहे आता. सो अनायाने एकदम शांततेत सगळं करू दिलं आणि खूप सुंदर असं तिने मस्त रील पण काढू दिलेली आहे. सो तिला नऊवारी घ्यायचं आता नाही जमलं, पण पुढच्या कुठल्या सणाला जमेल तर मी नक्कीच घेईल. सो आता तरी नऊवारी आम्हाला नाही जमलेली आहे. आणि हा ड्रेस आमच्याकडे होता ऑलरेडी आणि जेव्हा मी तिला घेतला तेव्हा तेव्हा तिला थोडासा मोठा होत होता. तर माझं असं होतं की जेव्हा तिला परफेक्ट होईल तेव्हा घालून बघू. आणि आज हा सण होता, म्हटलं चला आज तिला घालून बघू. तर छान झाला आणि मस्त अजूनही तो तिला पुढच्या वेळी एकदा घालता येईल असा आहेच. सो असं झाला आमचा सण खूप छान. तुमचं कसं झालं सेलिब्रेशन गुढीपाडव्याचं हे मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि आज मला ना साडी अशी खूप भारी घालायची नव्हती, सो मी म्हटलं काहीतरी हलकी साडी बघू आणि मला ही दिसली. तर मग ही साडी खूप हलकी, 5 मिनिटात घालून होते आणि माझ्याकडे साडी घालायला फार वेळ नसतो सणाच्या दिवशी, त्यातल्या त्यात मला सांभाळता पण येत नाही आणि घालता पण येत नाही फार छान. तर मला काठापदराच्या साड्या तर बिलकुल नको वाटतात. सो कारण त्या घातल्या की मी कुठल्या काम करायच्या लायकीचीच नसते, डायरेक्ट मला फक्त बसून जा असंच होतं. सो ही सिम्पल साडी मला घालायची होती आणि ही साडी माझ्यासाठी खूप जास्ती स्पेशल आहे. तर तुम्हाला मागच्या एका ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, जेव्हा आमच्या लग्नाची स्टोरी सांगितली होती की एक रेड साडी आहे, त्यावर रोशननी मला पसंत केलं होतं आणि ती हीच साडी आहे. आणि म्हणून ही साडी खूप जास्ती स्पेशल आहे, नेहमीच राहील. कारण काय ती एक आठवण असते ना की हां पहिल्यांदा मी ही घातली होती आणि आम्ही आता रोशन मला बघायला आला होता. सो असं सगळं आहे. तर ही साडी खरंच स्पेशल आहे माझ्यासाठी आणि मला खूप जास्ती आवडते सुद्धा. एकदम इझी आहे घालायला पण आणि काही फार महागाची नाही आहे. मला वाटतं एक 1700-1800ची आहे, पण खूप सुंदर आहे, कापड खूप छान आहे आणि दिसायला पण खूप छान दिसते अंगावर घातल्यावर. तर तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि असं आम्ही छोटंसं सेलिब्रेशन केलं. फॅमिली असली की खूप छान वाटते सगळेजणं, पण आता घरात तिघंच आहे तरी म्हणजे मागच्या वेळेपेक्षा किंवा मागच्या वेळी पण अनाया होती, खूप छोटी होती, म्हणजे मागच्या 3 वर्षांपेक्षा आता जास्ती चांगलं वाटलं कारण अनाया पण आहे आमच्यासोबत. सो पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आता आम्ही जेवण वगैरे करतो, आराम करतो आणि आज संडे आहे तर दिवसभरात परत काय होतं हे तुमच्याशी पुढे ब्लॉगमध्ये शेअर करते. सो ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. सो आता वाजलेत 5 आणि झोपली नाही मी, म्हणजे आराम केला आम्ही जेवण वगैरे झाल्यानंतर. पण ते एवढं सगळं सकाळी करेपर्यंत मी एकदम ओके होती आणि अचानक आता मला माहिती नाही बरं वाटत नाही आहे, असं कणकण वाटत आहे. प्लस मला लूज मोशन पण झालं. सो कशामुळे झालं काही माहिती नाही, पण मला लूज मोशन होत असतं, पण प्रत्येक वर्षातनं एकदा तरी होतं. पण आता मला असं वाटतंय की 1.5-2 वर्ष झाले नाही झालं आहे, आज अचानक, आणि त्याचं काही कारण माहिती नाही. जनरली मला पहिले ना चायनीज खाल्लं की व्हायचं, पण आता एवढ्यात काही असं जाणवलं नव्हतं, पण आज कसं झालं आहे काय माहिती नाही, पण मला काही बरं वाटत नाही आहे. सो झोप पण आली नाही, मी अशीच आराम करत होती, रील एडिट केली आणि ती करून टाकली, पण तुमच्याशी लगेच शेअर केली. हे दोघं झोपले होते मस्त, रोशन आणि अनाया. आता आम्ही सगळे उठलो, म्हणलं लूज मोशन वाटतंय तर आपण थोडंसं सरबत करून पिऊया, म्हणून मग थोडंसं सरबत केलं आहे. बाकी तसं ओके आहे, पण माहिती नाही असं बरं वाटत नाही थोडंसं. सो आता आजचा ब्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.